नवी मुंबई विमानतळाला दिवंगत लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव दिले जाणार आहे. येत्या तीन महिन्यामध्ये सर्व प्रक्रिया पूर्ण करू अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वपक्षीय कृती समितीला दिली आहे. याबाबत आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की लोकनेते दिबा पाटील यांचे नाव विमानतळाला लागले पाहिजे ही मागणी भूमिपुत्र आणि प्रकल्पग्रस्तांची होती. याच्यासाठी आम्ही दोन हजार एकवीसच्या जूनला आंदोलन पुकारले होते. या आंदोलनानंतर जेव्हा महायुतीचे सरकार आले त्यावेळी पहिल्या कॅबिनेटमध्येच हा निर्णय घेण्यात आला होता. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात देखील हा ठराव मंजूर करण्यात आला. त्यानंतर केंद्राकडून मंजुरी मिळण्याची प्रतीक्षा होती. या दरम्यान ज्या लोकांचा आंदोलनाशी संबंध नाही ते या प्रकरणात संभ्रम पसरवत गेले, त्यामुळे थोडा संभ्रम झाला होता, असे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले.
लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव त्या विमानतळाला लागलं पाहिजे ही भूमिपुत्रांची आणि प्रकल्पग्रस्तांची इच्छा होती आणि याच्यासाठी दोन हजार एकवीस साली आम्ही जून महिन्यामध्ये आंदोलन पुकारली होती.
हं.
वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं केल्यानंतर एक वर्षानंतर जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्यावेळेला सरकारनं पहिल्या कॅबिनेटमध्येच हा निर्णय घेतला.
हं.
विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात ते पास केलं, मात्र त्या संदर्भामध्ये केंद्र सरकारची मंजुरी मिळत नाही म्हणून या संदर्भामध्ये अलीकडच्या काळामध्ये ज्या लोकांचा आंदोलनात काही संबंध नाही अशा लोकांच्याकडून आंदोलन या चर्चा सुरू झाल्या आणि त्यामुळं या संदर्भात संभ्रम होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये जी बैठक आज बोलावली होती त्याला सर्व पक्षाचे नेते हजर होते आणि सर्व पक्षाच्या नेत्यांच्या उपस्थितीत माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणानं सांगितलं की राज्य सरकारनं दिबा पाटील साहेबांचंच नाव पाठवलंय.
हं.
माननीय पंतप्रधानांशी या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गेल्याच आठवड्यात चर्चा केली आणि त्यानंतर पंतप्रधान महोदयांनी सांगितलं राज्य सरकारने पाठवलेलं नाव हेच आम्ही स्वीकारत असतो. जी काही त्या संदर्भातली प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये संभाजीनगर विमानतळाचं नाव याही संदर्भातला निर्णय प्रलंबित आहे. संत तुकाराम महाराजांचं नाव पुण्याच्या विमानतळाला त्याला तेही तोही निर्णय प्रलंबित आहे, त्याच्याबरोबर हा निर्णय आहे.
हं.
त्यामुळे काही एकच नाव दिबा पाटील साहेबांचं या संदर्भातला निर्णय प्रलंबित नाही.
हं.
त्यामुळे राज्य सरकार या बाबतीत ठाम आहे. केंद्र सरकारच्याकडून कुठल्याही पद्धतीची अडचण नाही. प्रक्रिया पूर्ण होईल आणि हे नाव दिलं जाईल.